I T crime one point zero, लेखक Yogesh Shejwalkar, भाग दुसरा. रात्री साडेदहाला चौकीतून बाहेर पडलेले अजय आणि जगताप पुन्हा चौकीत पोहोचले तेव्हा मध्यरात्रीचे तीन वाजले होते. सोबत येताना त्यांनी नचिकेतचा लॅपटॉप आणि मोबाईल फोन आपल्या कस्टडीत घेतला होता. चौकीत आणि चौकीबाहेर वातावरण कमालीचं निवांत होतं. हवेत थोडा गारठा होता आणि आजूबाजूला गडद अंधार पसरला होता. अजय आणि जगतापांना एका हवालदाराने चहा आणून दिला. चहाचा पहिला घोट घेत अजय जगतापांना म्हणाला, नचिकेतच्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट कधीपर्यंत मिळेल? उद्या दुपारपर्यंत भेटून जाईल साहेब. माझ्या घराच्या जवळच हॉस्पिटल आहे. दुपारी रिपोर्ट मिळाला की लगेच फोन करतो. पण खरं सांगायचं तर सुसाईड आहे म्हटल्यावर रिपोर्टमध्ये काय वेगळं असेल असं वाटत नाही. जगताप थोडं चाचरत म्हणाले. काही वेळापूर्वी अजयने मारलेले टोमणे त्यांना आठवत होते. हम्म, ते समजेलच. आपण प्रोसिजर पूर्ण करू. आत्महत्येच्या दृष्टीने विचार केला तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की नचिकेतला असा नेमका कोणता स्ट्रेस होता. त्यावर जगताप क्षणभर विचार करून म्हणाले, स्टेटमेंटमधून त्याच्यावर वेगवेगळ्या कारणांनी प्रेशर टाकणारी तीन नावं समोर आली आहेत. त्यातल्या निकिता शहाशी तर तुम्ही बोललात. ती मगाशी इतकी का रडत
Sample complete. Ready to continue?